माझे नाव vedant गजानन जाधव आहे. आज मी तुम्हाला तुकाराम महाराजांच्या जयंतीनिमित्त एक कथा सांगणार आहे. एकदा संततुकाराममहाराज बसलेले होते. तेवढ्यात त्यांचा एक स्वभावाने रागीट असलेला शिष्य आला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही सगळ्यांशी एवढ्या गोड कसे वागता? ना तुम्ही कुणावर चिडता की ना तुम्ही कुणाला अपशब्द बोलता, याचे रहस्य काय आहे? महाराज म्हणाले, मला माझे रहस्य तर माहिती नाही, पण मला तुझे रहस्य माहिती आहे. शिष्याने आश्चर्याने विचारले, माझे रहस्य काय आहे महाराज? महाराज दुःखी होऊन म्हणाले, तुझे तुझा सात दिवसानंतर मृत्यू होणार आहे. गुरुच्या मुखातून हे शब्द ऐकताच तो तिथून निघून गेला. त्या त्यानंतर त्याच्यामध्ये एकदमच बदल घडला. तो सर्वांशी प्रेमाने भेट भेटला आणि कोणावरच क्रोध केला नाही. तो आपला पूर्ण वेळ ध्यान आणि पूजेमध्ये घालवायचा. त्यांनी ज्या ज्यांशी ज्यांच्या ज्यांच्याशी त्यांनी वाईट वागले त्याच्या त्यांच्याशी त्यांनी त्या सर्वांशी त्यांनी माफी मागितली. सात दिवसानंतर तो महाराजांजवळ गेला. महाराज म्हणाले, तू या सा मागच्या सात दिवसात काय केले? कोणावर क्रोधित झाला का कोणाला रागवला? शिष्य म्हणाला, बिलकुल नाही. माझ्याजवळ आयुष्याचे फक्त सात दिवस होते. मी या व्यर्थ गोष्टीत हे कसे काय गमावू शकत असतो? मी सग ज्यांच्यांना दुःख दिले त्या सगळ्यांशी माफी मागितली आणि सगळ्यांशी प्रेमाने भेटलो. तुकाराम महाराज स्मित होत म्हणाले, हेच माझे रहस्य, हेच माझे चांगल्या वर्तणुकीचे रहस्य आहे. मी सगळ्यांशी प्रेमाने वागतो, कारण की मला माहिती आहे की मी कधीही माझा मृत्यू होऊ शकतो. हेच माझ्या चांगल्या व्यवहाराचे रहस्य आहे रहस्य आहे. शिष्याला समजले की महाराजांनी त्याला जीवनाचा पाठ शिकवण्यासाठी मृत्यूचे सत्य सांगितले. धन्यवाद. बहुतांश व्यक्ती असेच असतात जे एखाद्या व्यसनाचे शिकार होतात आणि मग त्याला सोडण्याचा विचार करतात, पण ते तसे करू शकत नाही. जर तुम्हाला स्वतः स्वतःचा बदल घडवण्या बहुतांश व्यक्ती अशीच असतात जे को- एखाद्या व्यसनाचे शिकार होतात आणि मग त्याला सोडण्याचा विचार करतात, पण ते सोडू शकत नाही. जर आपल्याला कोणत्या व्यसनाला सोडायचं असेल तर आजपासूनच सुरुवात करावी, कारण भगवंताने फक्त सात दिवसाची निर्मिती केलेली आहे. आठ दिव आठवा दिवस अस्तित्वात नाही. धन्यवाद.